मित्रांनो, आपल्याकडं एम पीवरून पाहुणे आलेले आहे, म्हणजे ते एम पी इंदोर प्याज मंडी त्यांचा चॅनल आहे एम पीला. तर आपल्याकडे आलेले आणि इथं मंडीमध्ये येऊन ते बघताय की त्यांच्या इकडचे आणि आपल्याकडचे जी परिस्थिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतील.
नमस्ते.
तर बघू, जाणून घेऊ आज त्यांच्याकडून. त्यांचं नाव आहे गोपाल सिंग चव्हाण, इंदोर प्याज मंडीचे ते संस्थापक आहे चॅनलवरती. तर भाऊ, काय म्हणजे मतलब क्या आपको क्या लगता है, पीपलगांव मंडी में आए आप, कैसा लग रहा है आज की मंडी परिस्थिति और दो तीन दिन से आए आप उधर और यहाँ की मंडी परिस्थिति में क्या बदलाव है?
हम्म क्वालिटी बहुत बढ़िया है सबसे पहले तो आपके यहाँ अच्छा माल है और मंडी मंडी भी कह सकते हैं अच्छी है, थोड़ा व्यवस्थित जिसको हम बोल सकते हैं।
हाँ. हाँ,
इंदौर मंडी की तुलना में करें तो यहाँ पर नीलामी की थोड़ी प्रक्रिया अलग है, हमारे यहाँ थोड़ी सी अलग है।
ठीक है,
बाकी यहाँ पर लेवाली सुपर मालों में बहुत बढ़िया है, जैसे कि यहाँ पर दुबई, श्रीलंका, कोलंबो।
बर,
पर आज कोलंबो का बाजार थोड़ा ठंडा लगा है, पर दुबई का बाजार में जो लेवाली है उसकी बढ़िया डिमांड देखने को मिली है।
ठीक,
बाकी यहाँ पर आज तेईस सौ रुपये तक देखा है हमने, जो कि थोड़ा इंदौर मंडी में क्या है ना, इस तरह की गिराकी नहीं है, इस तरह के वहाँ लेवाल नहीं है कि बाहर दुबई वगैरह के जाए, तो वहाँ पर गिराकी यूपी, बिहार, असम, साउथ की, तो वहाँ बारह तेरह रुपये, चौदह रुपये आखिरी, चौदह भी बहुत हो गया।
हाँ, बराबर, हाँ, ठीक,
एक एवरेज बाजार समझेंगे आप तो दो रुपये से आठ से नौ रुपये, सुपर माल दस ग्यारह बारह।
हाँ,
तो यहाँ पे है कि बीजों की लेवाली है जो कि तेईस सौ रुपये तक बिका है सुपर माल।
सुपर माल क्वालिटी,
तो ये है कि हाँ लेवाली बढ़िया है यहाँ पर, अच्छा माल है।
ठीक है. और जो यहाँ के सरासरी माल जाते हैं उधर टॉप जाते हैं कि वो बारह तेरह एमपी में आपकी इधर?
कहाँ पे? हाँ बारह तेरह टॉप माल जाता है, बारह तेरह बिल्कुल।
ठीक है. इधर का मतलब जो आ, कांदा है, प्याज है, इसके हिसाब से अपना प्याज कैसे है वो एमपी वाला?
हम्म जो सुपर प्याज है उससे तो आप मानो बीस से तीस परसेंट प्याज है हमारा बस, सुपर प्याज की तुलना करें तो।
हाँ, बराबर बराबर.
बाकी आपके यहाँ तो बहुत सुपर माल है,
आणि अपना बीज कोणता रहता है उधर का वाला? यही बीज, यही वाले?
बहुत सारी कंपनी है। हाँ बीज तो यही रहता ना, बीज तो यही रहता, बीज तो यही रहता।
ठीक आहे, चलेगा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे ते इथं आले आपल्या पिंपळगाव बसवंत मंडीमध्ये.
अच्छा ठीक है,
त्यांनी आल्यानंतर व्हिडिओ पण बनवले आणि आपल्याबरोबर व्हिडिओ बनवले. आपलं फार्मसी चॅनल आहे, सांगा तुमच्या इकडच्या सबस्क्रायबरला.
सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा रोज पीपल गाँव मंडी की जानकारी के लिए। जो हमारे किसान एमपी से भी देख रहे हैं तो यहाँ की भी आपको जानकारी मिल सके, सब्सक्राइब और लाइक जरूर कर दीजिए।
ठीक, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मासेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी करण निखाडे स्वागत करतो आपल्या फार्मासेटला. दररोजचे तुम्हाला बाजारभाव अपडेट देत राहतो मित्रांनो पिंपळगाव बसवंतचे. मित्रांनो, आज पण आपण पिंपळगाव बसवंत येथील मार्केटला आलोय. तिकडे निलाव चालू झाले. बाजारभाव परिस्थिती आजची जाणून घेणार आहे. तत्पूर्वी कालचं तुम्हाला सविस्तर आढावा सांगतो. तर बाजारभाव कसे होते कालचे? तर कालचे बाजारभाव मित्रांनो बघायला गेलं तर साडे अकरा बारा रुपयापासून तर चौदा साडे चौदा रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव निघाले. जे सुपर क्वालिटी बियाणांसाठी जे कांदे राहतात मित्रांनो गावठी कांद्यांमधले, तेच दो दोन हजार प्लस ते बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत ते कांद्यांना बाजारभाव भेटला. सरासरी जर बाजारभाव बघायला गेले मित्रांनो तर पंधरा नोव्हेंबरपर्यंत बाजारभाव थोडे सरासरीचे लेवलने बरे होते, पंधरा साडेपंधरा सोळा रुपयेपर्यंत जे बाजारभाव जात होते मागच्या आठवड्यात, ते बाजारभाव सोमवारपासून मित्रांनो जवळपास कमी झालेले आणि ते बाजारभाव चौदा, साडेतेरा, चौदा, साडेचौदा रुपयेपर्यंत येऊन पोहोचले. म्हणजे आपल्याला वाटत होतं की पंधरा नोव्हेंबर नंतर बाजारभाव वाढणार आहे, पण काही कारणास्तव ते बाजारभाव कमी झाले मित्रांनो. त्याच्यामध्ये ज्या बांगलाच्या अफवा होत्या, तर बघूया बांगला जर चालू झालं तर बांगलादेशाला पण मित्रांनो आज पण गरज आहे कांद्याची, परंतु काही कारणास्तव तेथील सरकारचा निर्णय म्हणा की इतरक्त काही कारणीभूत बाबी आहे, त्याच्यामुळं जे बाजारभाव आहे तेथील ते पण आत्ता वाढले, पण मग अजून आयात निर्यात काही चालू झाली नाही मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. कालचा आपण आढावा बघितला, आजच्या बाजारभावात काय बदल होणार आहे मित्रांनो ते आपल्याला मध्ये गेल्यानंतरच कळेल मंडीमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब राहा, जोडून राहा आपल्या फार्मासेटला, जेणेकरून उद्याच्या येणाऱ्या बाजारभाव आहे ते तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत जातील मित्रांनो. आणि मित्रांनो आजची बाजारभाव परिस्थिती काय आहे ते ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी बाजारभाव आपण दोन्ही पण सांगितले, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा आणि मित्रांनो एक लाईकचं बटन दाबा जा तेवढं. धन्यवाद. मित्रांनो ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आधी सगळे गावठी मालांचे आहे, नंतर आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी माल हा साईज आहे सगळे पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा?
अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी रुपये. कुठले कांदे?
काठरे दिगर.
काठरे दिगरचा कांदा आहे, एक हजार आठशे ऐंशी रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक गेलो हा? अठराशे रुपये झाला. आपण मीडियम साईज एक साईज कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठले दादा?
तिरळ.
तिरळचा. आणि हा किती झाला
हा तो तेरा गेला, तो पण तिरळचाच आहे.
तिरळचा? तो तेराशे रुपये गेला का?
हा तो तेरा.
बर, हा तेराशे रुपये मीडियम साईज आणि हा अठराशे रुपये तिरळचा. ओके भाऊ किती गेला आपला?
सोळा पंच्याहत्तर.
सोळाशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पावणे सतरा रुपये झाला. साईज आहे सगळी पंचेचाळीस पन्नास प्लस. सरले दिगर का? तालुका देवळा कळवण.
कळवण.
बर, सरले दिगरचा कांदा आहे सोळा पंच्याहत्तर. काय गेला माऊली हा?
तेवीस.
सुपर क्वालिटी मित्रांनो, तेवीसशे साडे तेवीसशे रुपये झाला. Two thousand three hundred fifty one rupees, साडे तेवीसशे रुपये सुपर क्वालिटीमध्ये. आजची पावती याची. कांदा क्वालिटी बघू शकता, तेवीसशे एक्कावन्न. कुठले दादा?
कनाशी वरखेडा.
कनाशी वरखेडा. बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती आहे.
याच्या आधी काय भाव जायचा हा कांदा?
हा अठरा, सोळा, सतरा, अठरा पहिले.
नाही नाही आणि नाही आता मध्ये नव्हते आणले का? बाजार वाढले त्यावर
तो आणला होता एक एकोणावीस.
एकोणावीसशे गेला. ठीक आहे, आजचा चांगला गेला भाऊ. ओके धन्यवाद.
पंधरा.
पंधराशे रुपये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंधराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
वरखेडा.
वरखेडा. पावती ठेवली का? बरं, पंधराशे पूर्ण आहे का त्याच्यावरती काही?
पंधराशे पंधराशे एक.
एक आहे का? ओके चालेल. किती गेला दादा?
तेवीसशे रुपये. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता एक साईज मध्ये, साईज सगळी पन्नास प्लस. तेवीसशे सहासष्ट रुपये, two thousand three hundred sixty six. कुठले? नांदुर्डी, नांदोरी.
नांदोरी, नांदोरी.
बर, नांदोरी गावठी गाव कांदा आहे मित्रांनो, तेवीसशे सहासष्ट रुपये. बियाणं कोणते दादा हे आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके, सगळा कांदा असंच आहे का? ओके, धन्यवाद. चौदाशे पंच्याहत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, पावणे पंधरा. डोंगरगाव का? निपाट डोंगरगाव, चांदवड.
नाही नाही, चांदवड डोंगरगाव.
बरं, हा किती गेला?
हा सोळाशे.
सोळाशे रुपये हा गेला मित्रांनो. आजची पावती याची. कुठली दादा?
डोंगरगाव.
डोंगरगावचाच आहे मित्रांनो, सोळाशे रुपये. बरं बरं, धन्यवाद. असंच सहकार्य राहू दे. टोकळे साहेब किती गेले?
काय नऊशे बावन्न गेली.
नऊशे बावन्न रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, नऊशे बावन्न रुपये ॲव्हरेजमध्ये मीडियम साईज कांदा आहे. काय परिस्थिती आहे कांदे?
डाऊन झालं काय?
लय डाऊन झालो शनिवार मागच्या आठवड्यात तुलनेत.
मग काल तेरा चौदा रुपये जाणार आहे मला, आज नऊशे रुपये जाऊ राहिले.
हा ना, ठीक आहे, चालतं. सतराशे सहा. बर, one thousand seven hundred six rupees, सतराशे सहा रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती. कुठले?
मुलुकवाडी, देवळा.
तालुका देवळा. बर, सतराशे सहा रुपये. आता किती गेलो? एक हजार सोळा रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक हजार सोळा रुपये मीडियम साईज मध्ये, एक हजार सोळा. कुठले दादा? दिंडोरी.
साडे नऊशे दोन्ही पण.
कोणता हा का? दोन्ही पण साडे नऊशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी साडे नऊशे. चिंचखेड साडे नऊशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज साडे नऊशे. मात्रेवाडी. माऊली किती गेलो?
नऊशे साठ रुपये.
नऊशे साठ रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो ॲव्हरेज मध्ये नऊशे साठ रुपये कांदा. काहीच खरं नाही राहिलं. किती गेले आज?
सहाशे साठ.
सहाशे साठ रुपये गोल्टी, सहाशे साठ गोल्टा गोल्टी ॲव्हरेज किती? एक हजार सव्वीस. अवघड परिस्थिती, अवघड जिरले आज. कुठले दादा? <laughs> एक हजार एकतीस रुपये कांदा क्वालिटी ॲव्हरेज मध्ये मित्रांनो, एक हजार एकतीस रुपये. बाराशे साठ रुपये, one thousand two hundred sixty rupees. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज पंचेचाळीस पन्नास, बाराशे साठ. कुठले?
रानवड.
रानवडचे. ठीक. मित्रांनो, हा पण कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे मीडियम साईज मध्ये, बोरदैवत. काय गेला दादा?
सतराशे.
सतराशे रुपये गेला. याच्या आधी काय भाव विकायचा?
याच्या आधी आम्ही विकला सतराशे, अठराशे नव्वद, अठराशे नव्वद रुपयांनी विकला.
ठीक आहे. आजची मंडी परिस्थिती काय वाटते?
आज डाऊन वाटतंय मला.
डाऊन वाटते मंडी. बरं, ठीक आहे. बोरदैवत.
सतराशे नव्याण्णव रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच आहे. सतरा नव्याण्णव रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. सतराशे नव्याण्णव, अठराशे. कुठले दादा? सार्व सावरपाडा. आपला किती गेला काका? दोन हजार रुपये. सुपर साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, दोन हजार रुपये गेला. कांदा क्वालिटी इकडे सुपर साईज आहे. साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल कांद्याची. डबल पत्तीमध्ये कलर आहे, सुपर कलर मध्ये. कुठले? ठीक आहे. तालुका आपला कळवण, सटाणा तालुका. ओके, धन्यवाद. निगडोळ काय भाव गेले?
अठराशे नव्याण्णव.
अठरा नव्याण्णव रुपये. एकोणावीसशे झाला निगडोळचा कांदा एक साईज मध्ये. निगडोळच ना?
सोळाशे बत्तीस.
सोळाशे पस्तीस रुपये. देवळीवणीच आहे कांदा. सोळाशे पस्तीस रुपये. सुपर क्वालिटी गावठी माल आहे मित्रांनो. सोळाशे पस्तीस रुपये देवळीवणी. सोळाशे. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज एक साईज मध्ये. साईज सगळी पन्नास प्लस आहे. डबल पत्ती कांद्याला. गुलाबी कलर ट्रॅक्टर मधलेच. कुठले दादा? करंजगाव. बर, ठीक आहे. बियाणं कोणतं आपले? येलोरा. काय गेला? सुपर क्वालिटी मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा कलर डार्क डार्क कलर मध्ये लाल क्वालिटी बघू शकता. उन्हाळाचा आहे ना?
हा, उन्हाळीच आहे.
काय गेला?
चोवीसशे छत्तीस.
चोवीस छत्तीस. चोवीसशे छत्तीस रुपये. बियाण्याला गेला असं.
हा, आमदार.
कुठले? ठीक आहे. तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बर, याचं कोणतं बियाणं वापरेल तुम्ही?
हे घरचं दहा वर्षापूर्वीचं घरचं.
घरचे. मित्रांनो, पिकअपची दुसरी लाईन आहे आणि दुसऱ्या लाईनीपासून आपण कांद्याला सुरुवात करतोय निलावाचे. बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी सर्व बाजारभाव बघायला मिळतील. तर क्वालिटी चांगली कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
सोळाशे.
सोळाशे एक रुपये जायले. कुठले कांदे? आणि हा तुमचा?
बाराशे अठ्ठावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये, साडेबाराशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले तुम्ही? तामसवाडीचे. बरं, कसेच गेले? अकराशे रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. कुठले दादा कांदे?
दहा
धारणगाव. याच्या आधी काय भाव जायचे?
अठरा.
अठरा पर्यंत गेले आणि आज अकराशे रुपये गेले. ठीक आहे.
शनिवारी अठराशे गेलता.
हा ना, आणि लय फरक पडला आज, सातशे रुपयाचा फरक पडला.
लई
ठीक. काय गेला? सतरा. कुठला कांदा आहे? ठीक आहे, सतराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज पन्नास प्लस.
बाराशे
बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कुठले दादा कांदे?
मखमलाबाद.
काय भाव जायचे याच्या आधी कांदे?
याच्या आधी सोळा सतरा पर्यंत गेले.
सोळा सतरा पर्यंत गेले होते. आज किती गेले?
खूपच डाऊन गेले हो.
हा ना, किती टक्के राहिले कांदा शिल्लक अजून?
हा ना, बारा. अजून एक गाडे.
बरं, ठीक आहे, चालेल. साडे बाराशे रुपये झाला. हाच कांदा सोळा सतरा रुपये जायचा मागच्या आठवड्यात. हो. बर, अकराशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी अकराशे बावन्न रुपये, साडे अकरा.
अकरा बावन्न.
कुठले दादा कांदे?
पैठण.
ठीक आहे, पैठणचे. ते मोठं पैठण ना?
हा हा, मग काय
एवढं लांब आले कांदे विकून? दर दरवेळेस सध्या की ह्याच टाइम आले?
नाही, पहिली वेळेसच आलो, पण गाडी दरवेळेस येते आमच्या तिथं.
बर, ठीक. किती टक्के कांदा शिल्लक राहिला तरी तिकडे?
कांदा तरी अजून अं, तीस चाळीस टक्के आहे.
आहे ना? ठीक. तिकडे काय मार्केट चालू आहे सरासरी?
काय हजार अकराशे.
तुमच्याकडे कोणतं मार्केट आहे?
पैठणचा आहे ना.
पैठणचंच आहे का? ठीक, ओके, धन्यवाद.
पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार पंचेचाळीस. कुठले दादा कांदे? नांदुर्डी. बर, किती गेला माऊली हा? किती? एकोणावीसशे. कुठले कांदे?
दवे.
दैवेल. एकोणावीस किती? चार. एकोणावीसशे चार. मोठ्या साईज मध्ये गोळा साईज कांदा आहे मित्रांनो. एकोणावीसशे चार रुपये झाला. One thousand nine hundred four rupees. Daivel, तालुका साक्री.
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. हा पण मित्रांनो एक हजार साठ रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, one thousand sixty rupees, medium size मध्ये. कुठले आहे काका कांदे?
तांदूळवाडीचे.
तांदूळवाडीचे. काय वाटतं आजची मार्केट परिस्थिती काय?
एकदम डाऊन आहे.
आज डाऊन झाली परत पहिल्या सर.
मग आज कांदा पंधरा सोळाशे गेला चार दिवसापूर्वी, आज डायरेक्ट पाच सहाशे रुपये कमी.
हा ना, हा ना, अवघड परिस्थिती झाली हो. वाटलं होतं पंधरा तारखेनंतर बाजार वाढतील, पण
निसर्गाने मारलं तर मारलं, व्यापाऱ्यांनी बी मारलं आणि सरकारने बी मारलं.
हा ना, हा ना. साठ रुपये. हा मोठ्या साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो. एक हजार तीनशे साठ रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
आम्ही सटाणा, अमरावती पाडे.
सटाणा. बर, ठीक. हा तुमचा आहे का? नाही ना?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस रुपये, वन थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. कुठले दादा? येवला. किती गेले आज?
चौदाशे पंचावन्न.
चौदा पंचावन्न. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांदा चौदाशे पंचावन्न रुपये. कुठले? नांदुर्डी, दावचवाडीचे.
दावचवाडी.
बर दादा, काय परिस्थिती वाटते आज?
परिस्थिती काही नाही सध्या डाऊनच.
डाऊनच. बर, ठीक. आपले हजारच गेले.
हजार रुपये जाईल.
चल.
एकवीसशे सव्वीस.
एकवीसशे सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती मध्ये. कुठले दादा कांदे?
शिंपी टाकळे.
शिंपी टाकले. बियाणं कोणते आपले? घरगुती बियाणे. ठीक. एकवीसशे सव्वीस रुपये.
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट रुपये, one thousand one hundred sixty three rupees. एकसष्ट, सिक्स्टी वन. कुठले काका कांदे?
दारू खेडलं.
काय परिस्थिती वाटते आजची कांदा परिस्थिती?
अहो, डाऊन गेलेले.
याच्या आधी काय जायचं मागच्या आठवड्यात?
सोळाशे सतराशे रुपये जाईल. सतराशे रुपये जाईल.
हा ना, ठीक आहे. लय फरक पडला आज. ओके, चालेल, चला. खानगाव थडी काय गेला? बावीसशे गेला का आज? बरं, बावीसशे रुपये झाला कांदा. खानगाव थडीचा कांदा आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे. आपला किती गेला दादा?
एकोणावीसशे ऐंशी.
एकोणावीस ऐंशी. खानगाव थडी एकोणावीसशे ऐंशी रुपये. अठराशे.
हा मागचा माल खानगाव बंजा.
कुठले कांदे? खानगाव बंधारा, अठराशे. बर, बियाणं कोणते आपले?
हे अनुराधाच.
अनुराग. बर, किती गेलो?
बाराशे.
बाराशे रुपये. Medium size average quality quality बघू शकता कांद्याची. बाराशे. कुठले?
माता.
आपला किती गेला?
चौदा पंचावन्न रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा साईज आहे पन्नास पंचावन्न, चौदा पंचावन्न. कुठले?
पिंपळगाव धूळ.
ओके. काय गेला हो दादा?
पंधराशे चाळीस.
पंधरा चाळीस. कुठले कांदे?
तारू गेडली.
तारू खेडले, पंधराशे चाळीस रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. बर, आपले किती गेले? किती गेले?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. कुठला कांदा दादा? तारू खेडल्याचाच कांदा आहे. साईज चांगली मित्रांनो, पन्नास प्लस. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं किशोर.
किशोर माऊली.
अकरा चाळीस.
अकरा चाळीस रुपये, one thousand one hundred forty rupees, अकराशे चाळीस रुपये. ठीक. अकरा अकराशे तीस रुपये मित्रांनो. पिंपरेचा पिंपरेचा असेल कांदा अकराशे. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
आज डाऊन आहे.
डाऊन आहे.
चांगला डाऊन झालाय.
ठीक आहे, चालतंय. गोल्टी कोणाची? काय भाई? सहाशे रुपये. कुठली गोल्टी काका? नांदुर्डी. गोल्टी आहे सहाशे रुपये. बरं बरं, ठीक आहे. नांदुर्डीचे का? आपले काय गेले दादा?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? नांदुर्डी, अकराशे रुपये. बरं बरं. अकरा पंचवीस, सव्वा अकरा रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. अकरा पंचवीस, सव्वा अकरा. गाव मूल्य. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटी कांद्याला जर बघितलं आपण मित्रांनो, तर चोवीसशे छत्तीस रुपये बाजारभाव भेटलाय ते बियाण्यांसाठी. सरासरी कांदा बाजारभाव बदल झालाय मित्रांनो. दररोजच्या तुलनेत सरासरी कांदा बाजारभाव जे आहे हजार रुपयापासून तर बाराशे रुपयेपर्यंत ते तेराशे रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे कांदे मित्रांनो पंधरा सोळा सतरा जे गावठी कांदा आहे मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटीचे दुबई क्वालिटीचे जे कांदा बाजार आहे पंधरा सोळा सतरा अठरा रुपयापासून तर चोवीसशे रुपयेपर्यंत निघाले. आणि सरासरी कांदा बाजारभाव हजार ते तेराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. कांदा बाजारात सरासरीत बदल झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीला बाजार आहे तेच आहे. सरासरी कांदा बाजारभावात बदल आहे, कमी झाले कांदा बाजारात दोनशे ते तीनशे रुपये महिने. तुमच्यापर्यंत तुमच्याकडील कांद्याचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.